काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसू सोबास, आता सबस्क्राईब हो करून जा. तुम्हाला गोष्ट दाखवतो हा मी. हे बघा आता कसा आज आमच्या घरी किती खेकडा आणलाय पहा ना. ची गावात सत. अरे अरे भाग गया भाई, थांब. अरे काय गावात रे. काय आमच्या घरी आज काय करायला घेतलाय, हांडा पूर्ण हे झालेला तो सुधरावून घेतलाय. फार वाट आवाज येतो. अरे बापा, हे बघा मित्रांनो कशी खेकडा आहे. थांबा आपण एक पकडू. हा
पकडच नको, चावल.
आहे बघा गाईच काहीसा खेकडा आहे. अंगावर टाकू का तुझे?
तुला मी थापडीला मारल.
जर तुझे <laughs> थापडीला सांगा मारण. हे बघा गाईच कसा खेकडा आहे हो. तर आमच्याकडे अशी खेकडा काय रे खेक अशी आमच्याकडे खेकडा बरीच राहते. हे पहा स्पेशल आज आणलेला आहे खेकड. कसा आहे, बरीच खेकडा आहेत अजून ही. तर तुम्ही एकदा सांगा तुमच्याकडे खेकडा राहतात का नाही, एकदा नक्की फोन करून सांगा. काय रे कमेंट करून सांगा, आमच्याकडे बरीच खेकडा राहतात. तुम्ही पण सांगा हा कमेंट करून. हा बघा मित्रांनो आता मी आहे मोखाड्यात आणि काय सांगू तुम्हाला, गर्दी बघा ना कशी मोखाड्यात आहे. इथं काहीच नाही. इकडनं मी आलो ना आता जरा साफ झाली गर्दी, मग अशी एवढी गर्दी होती ना तर काय सांगू, जसं का डायरेक्ट बोहाडा भरलाय. गाडी पण मित्राची घेऊन आलोय. अरुणा तिकडे आतमध्ये गेले बघा चप्पल घ्यायला. तर चला आपण पण बघू, दीदीसाठी चप्पल घ्यायची आहे. तर काय सांगू मित्रांनो ना, आपलं काय आज खरं नाही मित्रांनो. गोष्ट कशी आहे माहीत आहे का, डायरेक्ट मला पोलिसांनी कॉल केला आणि पोलिसांनी मला आज बोलवलेलं आहे. हे बघा आता मी इथं गाडी पण लावली, मित्राचीच गाडी घेऊन आलोय. ते बोलले का इथं फाट्यावर येऊन उभा राह, काय काम आहे काय नाही यार, आपण तर काही चुकी नाही करेल तरी पण बोलवलं आहे पोलिसांनी. तर मित्रांनो असा काही नाही आहे. गोष्ट कशी आहे ना की आता हे बघा दिवाळी आलेली आहे, तर त्याच्यासाठी बोलवले आहे त्यांनी व्हिडिओ बनवण्यासाठी स्पेशल. तर बघू आता सर काय बोलतात. ते बोलले त्याच्यावर ते आता इकडनंच येतील. ते कॉल केलेला इथं जवळच आहेत ना, तर भेटून जाऊ जाताना मग काकी काहीच नाही. गाडी पण आता तिकडनं आलेली आहे, हे बघा दिसेलच तुम्हाला, इथून निघालेली गाडी. तर बघा गाईज मी फायनली हे बघा मोखाडा पोलीस स्टेशनला इथं आलेलो आणि जे आता आपल्याला सर माहिती देणार आहेत तर ते सगळ्यांनी आपले जे मोखाडे तालुक्यातली पोरं आहेत किंवा बाहेरून जे बघणार आहेत त्यांनी सगळ्यांनी एकदा लक्ष देऊन ऐका की सर सांगत काय आहे आता. तर सरांकडे आता बघा सर काय बोलतात. सर एकदा माहिती द्या सगळ्यांना.
नमस्कार. दिवाळीच्या अनुषंगाने आपल्याला काही काळजी घेणे आवश्यक आहे. दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे आपण बऱ्याच वेळा गावी जाणं किंवा बाहेर फिरायला जाणं या गोष्टी करत असतो, तर त्याच्यामुळे चोरीच्या प्रकरणात आणि घरफोडीच्या प्रकरणात वाढ होत असते. त्यासाठी आपल्याला काही काळजी घेणे आवश्यक आहे. त्याकरिता आपण दारे, खिडक्या आणि त्याचा कुलूप एक बाहेर जाताना व्यवस्थित लावले आहे का याची काळजी घेणे, घरात एखादा लाईट चालू ठेवणे जेणेकरून लोकांना वाटेल की घरात कोणीतरी व्यक्ती आहे. शेजाऱ्यांना आपण बाहेर जात असताना माहिती देणं, लक्ष ठेवण्यास सांगणं हेही गरजेचं आहे. तसंच आपण कुठे बाहेर जात आहोत याची सोशल मीडियावर माहिती शेअर केल्याने बरेच चोरांना किंवा इतर समाजकंटकांना ती माहिती मिळून त्यांना सहज सोपं होतं की घरात कोणी नाही हे समजतं. त्याच्यामुळे आपण सोशल मीडियावर कोणतीही माहिती देऊ नका. तसेच आता दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आपण अनेक वेळा बऱ्याचदा महिला ह्या सोने नाणे दागिने घालून किंवा पैसा अडका सोबत घेऊन गर्दीच्या ठिकाणी खरेदी करत असतात, तर त्यावेळेस त्या सोन्या नाण्याची आणि पैसा अडक्याची काळजी घेणे गरजेचं आहे. तर लक्षपूर्वक आपल्या सो बाजूबाजूला कोण असे लोक फिरत आहेत का जे चोरण्याच्या ह्याच्यात फिरत, त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तसे जर कोण अशी समाजकंटक आढळत असतील तर त्याची माहिती पोलिसांना देणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यापासून आपण त्याच्यापासून चोरीपासून आपल्याला दूर राहता येईल. तसेच फटाके खूप मोठ्या प्रमाणात वाजवले जातात, त्यामुळं लहान मुलांना फटाक्यापासून दूर ठेवणं व सुरक्षित अंतरावरून फटाके वाजवणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यापासून आपण अपघातापासून दूर राहू शकतो. ह्या सर्व काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. तुम्हाला सर्वांना मोखाडा पोलीस ठाण्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची, आनंदाची आणि समृद्धीची जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गाईज काय सांगू तुम्हाला, मी आलेल्या दुकानावर एवढी गर्दी होती ना, शैलेश पण नव्हता, शैलेश पण आता आला. तर हे बघा मग आता आता दुकानावर गर्दी पण संपलेली आहे. तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमणार नाही. तर बघितला ना तुम्ही, सरांनी जसं सांगितलं आहे तसंच आपण त्यांच्या सांगण्याचं पालन करायचं आहे सगळ्यांनी मित्रांनो. ओके, तर आता बघू अजून थोडा वेळ थांबू, किती वेळ आहे आपल्याकडे अजून. हे बघा आता कस्टमर पण कमी झालेले आहेत, भुजिंग पण थोडीशी राहिले, आपण परत भुजिंग मागवलेली आहे गाईज. ओके, तर बघत राहा कंटिन्यू गाईज. तर बघा गाईज फायनली ना आता काय सांगू, आम्ही इथं आलोय आशारामच्या दुकानावर. आशाराम बोल. आणि बघा आशाराम पण आहे का माझेच व्हिडिओ बघायला लागलाय, दाखव रे. हे बघा तुम्ही पण बघा एकदा, चॅनल आहे का
आपलं पण घे ना जरा,
युट्यूब.
हे बघा, माझेच व्हिडिओ बघायला लागलाय आशाराम डायरेक्ट.
आपलं पण घे जरा.
सांग चॅनलचं नाव, सपोर्ट करतील तुला पण.
आपला सरकार ऑटो गॅरेज मोखाडा चॅनलचं नाव आहे इंस्टाग्राममध्ये, प्लीज सबस्क्राईब करा.
हां हां
आपले मित्र सचिन भाई यांचे सपोर्टर आहे आम्ही, नक्कीच ते आणि अजून पुढे जा असं आमचा त्यांना हे आहे.
thank you thank you
Thank you.
thank you thank you so much.
Okay.
ठीक आहे, तर गाईज बघा आपण पाणीपुरी खाण्यासाठी इथं आलेलो आहे. तर आशाराम कधीची ऑर्डर तुला दिली आहे, अजून देतो का नाही मला पाणीपुरी तू?
आता लगेच भावा, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
ए अजून काय दोन मिनिटं दोन मिनिटं थांबून झाला आधीच. शेठजी बनवा पाणीपुरी. तर हे बघा मित्रांनो, बघितलं असेल कसं आता तुम्हाला काय सांगू गाईज, आपण काय करत नाही तरी कधी कधी पोलीस स्टेशनवरून फोन येतो, घाबरतो ना मी डायरेक्ट. आपण एक तर काय करत नाही काय नाही तरी पण पोलीस स्टेशनवरून फोन येतो. काय नाही व्हिडिओ बनवण्यासाठी दोन तीन वेळेस फोन आलेला, पण ते व्हिडिओ बनवण्यासाठीच आलेला. आणि बघा कसं पूर्ण लाईटच गेलेली आहे अख्ख्या जव्हार फाट्यावरची, तर लाईटच नाही आहे आज. बघा कसं आहे वातावरण. तर चला आजचा व्लॉग आपण इथंच थांबूया. आणि जर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर मला सगळ्यांनी माफ करा. तर आता आपण उद्या भेटूया, तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना, माझ्या मित्रांना, माझ्या भावांना, माझ्या बहिणींना बाय बाय.